विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महिला आणि बालविकास विभागाची परीक्षा आपण दिली, त्यानंतर पहिली रिस्पॉन्स शीट आली, दुसरी रिस्पॉन्स शीट आली. आता आपल्या सगळ्यांनाच प्रतीक्षा होती ती म्हणजे निकालाची. निकालाबाबतचं एक आता अपडेट, एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते महिला आणि बालविकास विभागाने आता जारी केलेलं आहे. नेमका निकाल कधी आहे तीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो, ती म्हणजे इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलला 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. अर्थात 1 मिलियनचा टप्पा आपण गाठलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती दाखवलेलं प्रेम, ठेवलेला विश्वास यामुळेच हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या इग्नाइट परिवाराचे मेंबर आहात, त्यामुळे तुमचं देखील अभिनंदन, तुमचंही आभार. या आनंदाच्या प्रसंगी इग्नाइट अकॅडमीच्या सर्व कोर्सेसवर आजच्या दिवस 50% डिस्काउंट ऑफर आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही 50% डिस्काउंटमध्ये घेऊ शकता. आता जे अपडेट आलेलं आहे ते आपण समजून घेऊया. बघा या ठिकाणी हे आहे प्रसिद्धी पत्रक. आता बघा काय म्हटलं इथं, फायनल रिस्पॉन्स शीट आलेली आहे, आता निकाल कधी. बघा पहिली रिस्पॉन्स शीट आली आहे, दुसरी आली आहे, आता तिसरी रिस्पॉन्स शीट सुद्धा परत त्यांनी दिलेली आहे. तीच अपडेट आणि निकालाची अपडेट आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी महिला आणि बालविकास आयुक्तालय हे प्रसिद्धी पत्रक आहे. आता आपण संरक्षण अधिकारी असेल, त्यानंतर परिवीक्षा अधिकारी, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क, वरिष्ठ काळजीवाहक, कनिष्ठ काळजीवाहक आणि स्वयंपाकी या वेगवेगळ्या 9 संवर्गासाठी आपण परीक्षा दिलेली आहे. आता ही परीक्षा दिल्यानंतर 28/2/2025 ला पहिली रिस्पॉन्स शीट आली, त्यावरती ऑब्जेक्शन नोंदवून पुन्हा फायनल रिस्पॉन्स शीट किंवा दुसरी रिस्पॉन्स शीट 26/4/2025 ला आलेली आहे. इथपर्यंत आपल्याला माहिती आहे. मग आता ही आहे आपली आत्ताची नवीन अपडेट. बघा आता त्यांनी असं सांगितलं की सेकंड रिस्पॉन्स शीटवरती पण काही आक्षेप होते, त्यामुळे आता पुन्हा एक नवीन सुधारित रिस्पॉन्स शीट किंवा सुधारित उत्तर तालिका वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता तुमच्या लॉग इन, तुमचं जे प्रोफाईल आहे त्याच्यावरती जाऊन पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे मार्क चेक करायचे आहे. कदाचित तुमचे काही मार्क्स वाढले असतील, आता हे तुम्हाला चेक करायचे. बघा सुधारित प्रश्न तालिका उत्तर तालिकेवर आक्षेप प्राप्त झाले असल्याने सदर आक्षेपाचे निराकरण करून अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ही अंतिम उत्तर तालिका आहे, हे लक्षात घ्या. सदर अंतिम उत्तर तालिका पाहण्यासाठी उमेदवारांनी www.wcdcommmpune.com.com या संकेतस्थळावर त्यांचे विहित ID आणि पासवर्डद्वारे लॉग इन करावं आणि मग तुम्हाला तुमचं काय बघायचं आहे, मार्क्स बघायचे आहेत. आता त्यांनी पुढे एक महत्त्वाची सूचना सांगितलेली आहे. उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्न तालिका, उत्तर तालिका याबाबत आक्षेप सादर नोंदवण्यासाठी पर्याय कालावधी देण्यात आलेला होता. त्यामुळे या प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून प्रश्न तालिका, उत्तर तालिका याबाबत कोणत्याही स्वरूपाचे आक्षेप स्वीकारण्यात येणार नाही. म्हणजे आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन जे आहे ते करता येणार नाही. आता ऑब्जेक्शनचा वेळ संपलेला आहे. आता पुढे त्यांनी काय म्हटले बघा, सगळ्यात महत्वाची IMP update काय आहे बघा. उक्त नमूद भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात असून भरती प्रक्रियेशी संबंधित अद्ययावत सूचना, प्रसिद्धीपत्रक याबाबतची माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी हे संकेतस्थळ जे आहे महिला आणि बालविकास विभागाचं, जे आता मी सांगितलं तुम्हाला, त्या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला भेट द्यायची आहे. आता ही एक अत्यंत महत्वाची लाईन आहे. काय सांगितलंय बघा, उक्त नमूद भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. म्हणजेच निकाल लावण्याची जी प्रक्रिया आहे, निकाल लावण्याची जी प्रोसेस आहे ती आता अंतिम टप्प्यात आहे. याचा अर्थ वेगवेगळ्या एक्झामचे जे प्रसिद्धीपत्रक येतात, अशा प्रकारचं जर प्रसिद्धीपत्रक, अशा प्रकारची लाईन जर असेल, त्याचा स्पष्ट अर्थ असा होतो की पुढच्या साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये या परीक्षेचा निकाल लागू शकतो, हे लक्षात घ्या. तुमचा जो प्रश्न आहे की निकाल कधी लागणार, तर निकाल हा पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये, कदाचित त्याच्या अगोदरही लागू शकतो, पण 8 ते 10 दिवस आपण जर ढोबळ मनाने बोलायचं झालं तर या कालावधीमध्ये निकाल लागू शकतो, हे लक्षात घ्या. आता आपण इतक्या दिवस प्रतीक्षा केलेली आहे, आता आणखी थोडे दिवस, पुढचे 8 ते 10 दिवस आपल्याला प्रतीक्षा करायची आहे, आपला निकाल लागणार आहे. आता त्यांनी म्हटलेलं आहे तुम्हाला लॉग इन करताना किंवा वेबसाईटवरती कुठलीही प्रक्रिया करताना काही अडचण असेल तर तुम्हाला 7353009094 या टोल फ्री क्रमांकावर सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वाजेच्या दरम्यान कॉल करायचा आहे, सोमवार ते शनिवारच्या दरम्यान. हे एक नवीन प्रसिद्धीपत्रक जे की 27/5/2025 ला आलेलं आहे, हीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. पुन्हा एकदा आपल्याला एक महत्त्वाची माहिती सांगतो. इग्नाइट अकॅडमीने 1 मिलियनचा टप्पा गाठलेला असल्यामुळे सबस्क्रायबरचा, या प्रसंगी इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवर 50% डिस्काउंट ऑफर आहे. तेव्हा ही ऑफर फक्त आजचाच दिवस आहे, लक्षात घ्या. 29 तारीख आहे आज, आजच्याच दिवस ही ऑफर आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच 50% डिस्काउंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ती बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे.